नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनीवाडी येथे आपल्या घरच्या शेतामध्ये. तर बघू शकता या ठिकाणी आपण एका 0.75 ते 1 एकरमध्ये भाजीपाला व्यवस्थापनसाठी एक वर्षापासून हे माळाचं शेत आहे. तर असे जाळी बसवलेली आहे, याच्यामुळे रोईट, हरण वगैरे शेतामध्ये अजिबात येत नाही आहे. आणि भाजीपाला या शेतामध्ये आजूबाजून आमच्या कोणाचाच नाही, फक्त आमच्या एकट्याचाच भाजीपाला आहे. तर अशा पद्धतीनं हा आपण शेत तयार केलेलं आहे. आता आज रोजी या शेतामध्ये आपण वेगवेगळे टप्पे पाडलेले आहे. इथं अगोदर सांबार फेकला होता, आता तो काढला आणि मेथी घेतलेली आहे. तर हे मेथी बघा, अशा पद्धतीनं टेम्परेचर इतकं भयान आहे तरी जळत नाही आहे, काहीच नाही आहे. पाणी व्यवस्थापन आणि फवारणी वेस्टीजची व्यवस्थापन असल्यामुळे जबरदस्त आहे. त्यानंतर थोडंसं इथं थोडे थोडे आपण सगळेच लावायचे प्रयत्न केलेले आहे. टमाट्याचं आहे, थोडंसं मिरची लावलेली आहे थोडीफार, त्यानंतर वांगे आहे थोडेफार या ठिकाणी. तर वांगे आणि इकडं लसूण, कांदे हे लावलेले आहे. त्याच्यातले बरेचसे कांदे आपण विकलेले आहे. आता हे मोठाले कांदे ठेवण्यासाठी ठेवलेले आहे. आणि अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे संपूर्ण. आणि इकडं परत नवीन कोथिंबीर टाकलेली आहे. आता टेम्परेचर असून पण ही कोथिंबीर जळालेली नाही आहे बघा, अशा पद्धतीनं आहे. आणि आंब्याला फुलोरा लागला की कोथिंबीर चांगली बनत नाही असे लोक म्हणतायत, परंतु आपण टाकलेली आहे आणि चांगली बनण्याचे आपले प्रयत्न राहणार आहे वेस्टीजच्या फवारणीमुळे. आणि असा हा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी पण बघा, पूर्ण जैविक भाजीपाला आहे आपला आणि जैविक लोकांच्या शरीरात जाणार आहे. हे तर शेपूची भाजी टाकलेली आहे इथं, थोडं आंबट चुका, इकडं चवळी चवळी लावलेली आहे. हे बघा, हे आपलं गावरान आंबट चुका आहे. 1-2 तास लावलेले आहे, कापून कापून परत परत विकला जातोय हा भाजीपाला. आणि चिल्लर मार्केटमध्ये संध्याकाळी 4 वाजता 5 वाजता जातोय, 2 तासात हा भाजीपाला विकला जातोय. इथं थोडेसे आपण आलू लावलेले आहे. आता कालपासून यातले आलू चिल्लर काढणं सुरू झालेले आहे. तर 20, 25, 30 रुपयापर्यंत भाव पण येत आहे. इथं कोथिंबीर होता, हा कोथिंबीर पूर्ण विकला आहे, चांगल्या भावामध्ये गेला. इकडं पण अगोदर कोथिंबीर होता, तिथं आपण मेथी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे भाजीपाला व्यवस्थापनचा. आता बघा, एवढं ऊन असून टेम्परेचर असून अजिबात मेथी जळालेली नाही आहे, कुठलाच झाड जळालेले नाही आहे. आणि असं जबरदस्त रिझल्ट आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याने अर्धा एकर तरी करायला पाहिजे, जेणेकरून नगदी पीक म्हणून आपल्याला गणलं जातं आणि इतर पिकांसाठी आपल्याला खर्च आपला निघून जातो, घरातील व्यवस्थापनसाठी सुद्धा मदत होते. म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.